हा, hello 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 hello. हा, केळणे गावाची सावली, राम वरदायनी माऊली. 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 हा, आम्हा गावकऱ्यांच्या तू हाकेला धावली. आम्हा गावकऱ्यांच्या तू हाकेला धावली. आम्हा गावकऱ्यांच्या तू हाकेला धावली. केळणे गावाची सावली, राम वरदायनी माऊली. केळणे गावाची सावली, राम वरदायनी माऊली. केळणे गावाची सावली, राम वरदायनी माऊली. हा, साऱ्या गावकऱ्यांच्या तू हाकेला धावली. साऱ्या गावकऱ्यांच्या तू हाकेला धावली. हा जीर्णोद्धार सोहळा पाहुनी शिवानंदला. जीर्णोद्धार सोहळा पाहुनी शिवानंदला. तुला भेटण्या भक्तजनांनी केलाय नाद खुळा. तुला भेटण्या भक्तजनांनी केलाय नाद खुळा. आई तुझं मंदिर हा, केळणे गावाची सावले, राम वरदाने माऊले. केळणे गावाची सावले, राम वरदाने माऊले. आम्हा गावकऱ्यांच्या तू हाकेला धावले. हा, हा जीर्णोद्धार सोहळा पाहून शिवानंदला. तुला भेटण्या भक्तजनांनी केलाय नाद खुळा. आई तुझं मंदिर.
हे मंदिर बघताना काहीतरी वाटतं ना जीवाला. वरती रस्त्यावर जावा. अयोध्येमध्ये राम मंदिराची जशी सजावट केली होती, दिवसा नाही पण आता जाऊन वरती रस्त्यावर उभे राहा. जेव्हा नरेंद्र मोदी अयोध्येमध्ये गेले होते आणि राम मंदिरची सजावट केली होती, त्या पद्धतीने माझ्या ग्रामदेवतेचा झगमगाट चाललेला आहे. दोन दिवसापासून हा उत्सव इतक्या जल्लोषामध्ये चाललेला आहे की खरोखरच या अंगावर शहारे उभे राहत आहे. असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि हा हे स्वप्न साकार करणारा आला माझ्या आई रामवरदाईने बळ दिलेलं आहे. समजलं? मंदिर निर्माण करायला सुरुवात करायची वेळ आली आणि जगामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये या कोरोनाची महामारी आली, परंतु आमची त्रिमूर्ती एक विलास गुरुजी, आमचे सरपंच आणि राजेंद्र कदम यांना घर माहिती नव्हतं आणि खरोखरच त्यांना या रामवरदाईनेच त्यांच्या पंखांना बळ दिले आणि हे कार्य यांनी यशस्वी केले. म्हणून आई रामवरदाईने त्यांना याच्या पुढे सुद्धा त्यांना सत्कार्य करायला भाग पाडावं आणि चांगलं कार्य करून घ्यावं त्यांच्याकडून आणि त्यांना उदंड आयुष्य द्यावं, हीच माझी आई रामवरदाई चरणा. अरे जीर्णोद्धार सोहळा पाहुनी जीवा आनंदला, तुला भेटण्या भक्तजनांनी केलाय नाद खुला. आई तुझं मंदिर केली रंग रंगोटी घरा, वाजे सुरसनई चौघडा. केली रंग आणि सुबक रांगोळीने सजविला भोवतालचा सडा. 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 तुझ्या नामाचा करता जय जयकार, तुझ्या तुझ्या नामाचा आई राम वरदायनी माता की, तुझ्या नामाचा करता जय जयकार. अग बहुप्रेमाने आज तुला या आसनी बसविला, बहुप्रेमाने आज तुला या आसनी बसविला. आई तुझं मंदिर, तुझा आशीर्वाद घेऊन उभे राहिले विडा उचलून. तुझा आशीर्वाद घेऊन उभे राहिले विडा उचलून, तुझा आशीर्वाद घेऊन त्यांच्या कर्तृत्वाला यशस्वी केले वास्तू झाली निर्माण. त्यांच्या कर्तृत्वाला यशस्वी केले वास्तू झाली निर्माण. आ कर्तृत्वाला यशस्वी केले वास्तू झाली निर्माण. त्यांच्या कर्तृत्वाला यशस्वी केले वास्तू झाली निर्माण. आ पूर्वजांची पुण्याई ही आली फळाला, पूर्वजांची पुण्याई आणि दुमदुमली ही केळणे नगरी असा डंका वाजविला, दुमदुमली ही केळणे नगरी डंका वाजविला. आई तुझं मंदिर हे, तुझ्या कृपेची राहो छाया, माहेरवाशिनी नादेशी माया. तुझ्या कृपेची राहो छाया, तुझ्या कृपेची राहो छाया, तुझ्या कृपेची राहो छाया, माहेरवाशिनी नादेशी माया.
सुख समृद्धी आरोग्याची गोपाळांवरती छाया, सुख समृद्धी आरोग्याची या गोपाळांवरती छाया. तुझी परंपरा ही आई जपण्यासाठी, तुझी परंपरा ही आई जपण्यासाठी. हा खाना नारळानी तुझी भरले ओटी, खाना नारळानी तुझी भरले ओटी. आणि हरिनामाच्या गजरी नाव या अनंताने गाजविला, हरिनामाच्या गजरी नाव अनंताने गाजविला. तुझं मंदिर आ केली गावाची सावले, राम वरदानी मावले. हा आम्हा गावकऱ्यांच्या तू हाकेला धावले, साऱ्या गावकऱ्यांच्या तू हाकेला धावले. जीर्णोद्धार सोहळा पाहुणी जीव हा वंदनाला, तुला भेटण्या केलाय नाद खुळा. आई तुझं मंदिर आहे, आई तुझं मंदिर सुंदर रंगाने सजविला. आई तुझं मंदिर आई राम वरदायनी.